सेंटरिंग काम करताना किरकोळ कारणातून वाद झाला. त्यानंतर अनोळखी तरुणांनी 7 ते 8 सहकाऱ्यांसह मणेरमळा इथं जाऊन तलवार, गज आणि हॉकी स्टिकनं हल्ला चढवला. त्यामध्ये आकाश काळे आणि रणजित काळे हे दोघे जण गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर CPRमध्ये उपचार सुरू आहेत. करवीर तालुक्यातल्या उचगावमधील शांतीनगरात राहणारा आकाश काळे सेंटरिंगचं काम करतो. गेल्या काही दिवसांपासून मणेरमळा इथं दुकानगाळे बांधणीचं काम सुरू होतं. आज सकाळी काम सुरू असताना दुचाकीवरून दोन तरुण आले. त्यांनी कुणालाही न विचारता बांधकामावरील बांबू घेतले. त्याबद्दल ठेकेदार अमित चव्हाण आणि 4 ते 5 कामगारांनी त्या दोघा तरुणांना विचारणा केली. त्यातून वादावादी झाली. ही घटना आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. त्यानंतर 2 तासानं 4 दुचाकीवरून 7 ते 8 तरुण मणेरमळा इथं आले. तलवार, गज आणि हॉकी स्टिकनं त्यांनी या परिसरात दहशत माजवली. तसंच आकाश काळे आणि रणजित काळे या दोघांवर सशस्त्र हल्ला केला. या हल्ल्यात दोघेजण रक्तबंबाळ झाले. कंत्राटदार अमित चव्हाण यांनी त्या दोघांना CPRमध्ये दाखल केलंय. या घटनेची नोंद cpr police चौकीत झाली आहे.